विश्वसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नेरळे वस्ती रोडवरील मनोहर नगर येथे राजा गणपती मित्रमंडळाचे बैठक पार पडली. यावेळी आधारस्तंभ सुजित भैया खुर्द यांच्या उपस्थितीत संस्थापक निखिल गवळी यांनी पुढील पदाधिकाऱ्यांची निवड केली. अध्यक्ष सत्यम धडे, उपाध्यक्ष गौतम गायकवाड, राज मिशाळ, आकाश कोळी, सोमन काटे यांची नेमणूक करण्यात आली. लवकरच गणेश जयंतीचे मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. विश्वसंदेश न्यूज चॅनल नेहमी पहा.